तुम्हाला मी जवळून दाखवते खड्डा किती खोदला आहे. तर हा 2 बाय 1.5चा खड्डा आहे. अजून खोल 2 फूट आहे. मी माती टाकलेली आहे त्यासाठी. आता मी त्याच्यात खत काय टाकणार आहे. हा तर पहिला कृष्णकुंचा पाला आहे, दुसरा हा वेस्टेज गवत असणार आहे आणि तिसरं म्हणजे ही आपली शेणगौरी. तुम्ही पाहू शकता की ही त्याच्यावर पूर्णपणे मिक्स करणार आहे आणि त्याच्यानंतर पाणी शिपायचं आहे. त्यानंतर सगळं झाल्यानंतर 6 इंच एक जमीन सोडून आपल्याला डीप ठेवायचं आहे, म्हणजे थोडासा. आणि त्यानंतरच हा जो मी एक बाहेरून कोकोनट, हा कोलंबस कोकोनट प्लॅन्ट मागवलेला, तुम्ही पाहू शकता की किती मोठा रोप आहे. आता त्यालाच इथं मी लागवड करणार आहे. तुम्ही बघा मी कशा पद्धतीने लागवड करते त्याची. तिथं घरी तो लावला आहे. आता ती पिशवी सोडून पूर्णपणे मी आता ह्या जागेत तो ठेवला आहे. 6 इंच तुम्हाला खाली लावायचा आहे. तो मी 6 इंच खाली लावला आहे. जमिनीच्या लेवलपासून 6 इंच तुम्हाला खाली लावायचा आहे. बाजूला आला ठेवून त्याच्या जमिनीच्या लेवलला बरोबर तो वरती आला करायचा आहे, तेवढ्या खाली करायचा नाही. कारण तुम्ही आता हा पाहू शकता ही त्याची मुळं आहेत. ह्या इथपर्यंत पूर्णपणे साईडला माती ठेवायची आणि नंतरच बाजूनी पाणी घालायचं. मुलांवर डायरेक्ट पाणी घातल्यानंतर तुम्हाला ह्या नारळाच्या आत आत जाऊ शकते आणि त्याला आली वगैरे लावण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम पण जवळ पाणी घालण्याचा आला ठेवू नका. एवढी 6 इंच माती टाका आणि त्याच्यानंतरच बाजूनी आला करायचा आहे तुम्हाला. ही पूर्णपणे मातीची लेवल करूनच त्याच्यानंतर आला करायचा एक 6 इंचाचा, म्हणजे मग त्याला पाणी पण व्यवस्थित लागेल. आणि लावताना थोडासा तुम्ही क्रॉस लावा नारळ, जेणेकरून तो नंतर सरळ होईल. तुम्ही पाहिल्याप्रमाणे मी आता पूर्णपणे आला करून त्याला पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि आता अशा प्रकारे मी त्याची लाव पूर्ण प्रोसेस झालेली आहे माझी. जर तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने लावू शकता. आता दिसायचा तो थोडासा क्रॉस दिसतोय. आता क्रॉस लावण्याचं कारण तिकडे कुंपण आहे आणि सूर्यप्रकाश येणार नाही म्हणून मी क्रॉस लावला आहे. तुमच्या जागेवर जर तसा प्रॉब्लेम काही नसेल तर तुम्ही सरळ लावा. माझा क्रॉस लावण्याचा हा कारण आहे. तर अशा प्रकारे तुम्ही असा डॉर्फ व्हेरायटी या कुठला लोटन बिटन प्रताप असे नारळ वेगवेगळ्या पद्धतीने लागवड करू शकता. तर मी माझ्या अशा पद्धतीने लावला आहे, तुम्ही पाहू शकता.